नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी आज पुन्हा एक मोठी आनंदाची बातमी आहे. बघा, आज दुसरा टप्पा याचं वाटप हे 11 वाजता सुरू होणार आहे. 25 December आहे आज. बँकांना तातडीचे आदेश दिलेले आहेत, सरसकट वाटप तिथं होणार आहे. लक्षात घ्या, ट्रान्झॅक्शन्स हे कालच चालू झालेले आहेत. आज जरी बँक बंद असल्या तरी हे पैसे पडणार आहेत, कारण ट्रान्झॅक्शन्स हे कालच ठरवलेलं असतं. त्यामुळं आज कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये वाटप होणार, पोस्ट खात्यात वाटप होणार का, तुम्हाला मी जे सांगत आहे त्याच बँक खात्यात आणि त्याच जिल्ह्यामध्ये आज 7500 रुपयांचं वाटप हे होणार आहे. एवढंच नाही तर डिसेंबरचा हप्तासुद्धा 1500 रुपये हा याच्यासोबतच पडणार आहे, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तसे तातडीचे आदेश आता बँकांना दिलेले आहेत. सर्व जे काही लाडक्या बहिणी आहेत तिथं सरसकट वाटप करा. दुसरा टप्पा आहे, काल बघितला आपण तर काल भरपूर जणांचे कमेंट्स आले होते की बघा मला 4500 आले पण सहावा सातवा हप्ता आला नाही, मला एकही रुपया भेटला नाही. भरपूर जणांना पैसे भेटलेले आहेत मित्रांनो. मला 1500 रुपये मिळाले, माझे 7500 रुपये मिळाले नाहीत. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देणार आहे. पुन्हा नव्याने Form कधी चालू होणार, माझे SBIचे आहे अकाउंट आहे पण पैसे आले नाहीत. बघा सर, मुझे 7500 आया है, डिसेंबर का नहीं आया है. सर मी 5 सप्टेंबरला Form भरला, आज 4000 रुपये आले, परत कधी मिळणार? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर सर्वप्रथम एक काम करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुमचे सगळे प्रश्न सुटणार आहेत. आणि सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी. योजनेसंदर्भात आदिती तटकरे मॅडमनी सुद्धा एक मोठी आनंदाची बातमी आणि अपडेट तिथं दिलेली आहे. तर काय अपडेट आहे आपण सगळी डिटेल माहिती ही तुम्हाला इथं सांगणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण काय होतंय आपण बघा, तुम्ही यूट्यूबवर कधी पण बघा, आता योजना जर टाकली ladki bahin yojana, तर सर्वप्रथम मी काल स्वतः 3 वाजता व्हिडिओ टाकला होता, ज्याच्यामध्ये मी प्रूफ दाखवला होता. कुठल्याही यूट्यूब चॅनलवरती प्रूफ तुम्हाला दाखवला गेला नव्हता. मी सर्वप्रथम प्रूफ दाखवला, तरीसुद्धा आपल्या चॅनलवरती लोक सबस्क्राईब करत नाहीत, फक्त व्हिडिओ पाहतात आणि जे खोटी माहिती सांगतात त्यांना सबस्क्राईब करून ठेवतात. ठीक आहे, ज्यांना खरंच सबस्क्राईब करायचं त्यांनी करू शकताय, बाकीचे तुमचं मर्जी. लक्षात घ्या, आता आज 25 December आहे आणि दुसऱ्या टप्प्याचं वाटप हे सुरू झालेलं आहे. कारण भरपूर लाडक्या बहिणींना काल मेसेजसुद्धा आलेला आहे, आजसुद्धा मेसेज येणार आहे. तिथं कोणत्या बँकेत येणार आहे, तुम्हाला कोणती कामं करायची आहेत, ही डिटेल माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. कारण लक्षात घ्या, आता कालपासून वाटप सुरू झालेलं आहे. काल 3 वाजता भरपूर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये भरपूर कमेंट्स पडलेले आहेत, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. परंतु लक्षात घ्या, तिथं अशा काही लाडक्या बहिणी आहेत ज्यांच्या अकाउंटमध्ये अजून पैसे पडले नाहीत, त्यांना एक काम करायचं राहिलं आहे मित्रांनो.
ते काम कोणतं आहे मी तुम्हाला सांगणारच आहे. लक्षात घ्या, पहिलं तुम्हाला आधार सीडिंगबद्दल मी सांगतो आहे. काल ज्यांचं ज्यांचं बघा आधार सीडिंग झालेलं होतं आणि मागचे 7500 ज्यांचे अटकले होते किंवा ऑक्टोबरचा हप्ता आला नव्हता, नोव्हेंबरचा हप्ता आला नव्हता, तुम्हाला पहिले 3 हप्ते आले नव्हते किंवा 4 हप्ते आले नव्हते, अशा सर्व लाडक्या बहिणींना एका स्तरावर आणून ठेवलेलं आहे. आत्तापर्यंतचे 5 हप्ते सगळ्या लाडक्या बहिणींना आता जवळपास दिलेले आहेत. तरी पण तिथं काही लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता आलेला आहे, काही लाडक्या बहिणींना आलेला नाही. तर त्याचं कारण असं आहे की लक्षात घ्या, भरपूर जणांचं आधार कार्ड सीडिंग नसल्यामुळे तसं झालेलं आहे. तुम्हाला एक काम करायचं, UIDAI या वेबसाईटवरती यायचं किंवा आधार सीडिंग स्टेटस असं त्याचं साईटवर जायचं आहे. तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला आधार लिंकिंग स्टेटस असं तुम्ही गुगलवर टाकताय, तुम्हाला इथं बँक सीडिंग स्टेटस नावाचा एक ऑप्शन दिसतो, याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं आल्यानंतर तुमचा आधार नंबर टाकून इथं तुमचा कॅप्चा टाकून तुम्हाला लॉग इनवर क्लिक करायचं आहे. एक OTP येईल, तो OTP इथं टाकून द्यायचा आहे आणि लॉग इन बटनवर क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं बँक सीडिंग स्टेटसवर क्लिक करायचं आहे. तिथं तुमचं आत्ता सध्या बँक कोणतं लिंक आहे ते दिसणार आहे. कारण काय झालं लक्षात घ्या, तुमच्याकडे 3 बँक आहेत, समजा एकाकडे 3 बँक आहेत, एकाकडे बँक ऑफ इंडिया आहे, एकाकडे SBI आहे आणि एकाकडे पोस्टाचं खातं आहे. तुम्ही म्हणताय की माझं तिन्हीकडं लिंक आहे, पण लक्षात घ्या, इथं ज्यावेळेस आपण हे ऑनलाईन चेक करतो ट्रान्झॅक्शनसाठी, DBTसाठी, डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्झॅक्शनसाठी फक्त एकच बँक इलिजिबल असते, एकाच बँकेत कुठल्या तरी पैसे येतात. समजा आता माझ्याकडे समजा 3 बँक आहेत, एक बँक ऑफ महाराष्ट्र आहे, आता इथं तुम्ही बघता की बँक ऑफ महाराष्ट्र आहे, एक पोस्ट आहे आणि एक SBI आहे. तुम्ही म्हणाल की माझं SBIचं खातं चालू आहे, पण तुम्ही जर बघितलं तर इथं बँक ऑफ महाराष्ट्र लिंक दाखवत आहे, बरोबर. तर बँक ऑफ महाराष्ट्राच्याच खात्यामध्ये माझे पैसे पडणार आहेत आणि ते जर खातं तुमचं ब्लॉक असेल तर पैसे पडणार नाहीत. त्यामुळं एकदा हे ऑनलाईन तुम्हाला चेक करायचं आहे. जर तुमच्याकडे एकापेक्षा जास्त बँक असतील किंवा पोस्टाचं खातं असेल तरीसुद्धा तुम्हाला हे चेक करणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, तुम्हाला माहीतच नाही आहे की कुठल्या बँकेला आपलं आधार कार्ड लिंक आहे. लक्षात घ्या, लिंक जर तुम्ही बघितलं तर सगळीकडे लिंक आहे, पण ॲक्टिव्ह हे एकाच बँकेला दिसत असतं. त्यामुळं तुम्हाला हे खात्री करून घेणं गरजेचं आहे. मी आता तुम्हाला दाखवलं आहे की कुठल्या साईटवर जायचं आहे, कसं बघायचं आहे. आता लक्षात घ्या, मी तुम्हाला अजूनही सांगत आहे की SBI या खात्यामध्ये लवकरात लवकर पैसे पडलेले आहेत. त्यामुळं माझं असं म्हणतं की SBI जे खातं आहे किंवा पोस्टाचं खातं आहे, लक्षात घ्या, पोस्ट आणि गव्हर्नमेंट बँका ज्या आहेत तिथं सगळ्यात लवकर पैसे पडत आहेत. कारण तुम्हाला माहिती आहे गव्हर्नमेंट हे स्वतःच्याच लवकर आधी ह्याच्यामध्ये पैसे टाकणार. जसं की SBI गव्हर्नमेंटची बँक आहे, पोस्ट हे गव्हर्नमेंटचंच आहे. त्यामुळं SBI असो, बँक ऑफ महाराष्ट्र असो, बँक ऑफ इंडिया असो, पोस्ट खातं असो, याच्यामध्ये सगळ्यात अगोदर काल पैसे पडलेले आहेत आणि आजसुद्धा वाटप तिथं सुरू झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय, तिथं 7500चा आकडासुद्धा इथं पडलेला आहे. तर त्यामुळं लाडक्या बहिणींना पैसे यायला आता सुरुवात झालेली आहे. कालपासूनच सुरुवात झालेली आहे. परंतु काल जो टप्पा होता तो पहिल्या टप्प्यात 35 लाख महिलांना पैसे पडले होते. आज परत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जर बघितलं आपण तर 40 ते 45 लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे पडणार आहेत.
तर उर्वरित राहिलेल्या महिलांना काम काय करायचं ते मी तुम्हाला सांगितलं आहे. जे आपलं आधार कार्ड लिंक आहे ते कोणत्या बँकेला लिंक आहे हे चेक करणं खूप गरजेचं आहे. ते जर नसेल माहिती तुम्हाला तर प्रॉब्लेम होईल, कारण तुमचं अकाउंटच ब्लॉक असेल ते किंवा अकाउंट बंद असेल किंवा आधार सीडिंग नसेल झालेलं तर तिथं तुम्हाला पैसे येणार नाहीत. आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या बँकेत पैसे येणार लक्षात घ्या. पहिली बँक जी आहे ती सगळ्यात महत्त्वाची SBI. SBI बँकेत पहिल्यांदा पैसे पडणार आहेत. त्याच्यानंतर bank of Maharashtra, bank of India. तुम्हाला मोबाईलवरती सुद्धा असे मेसेज येणार आहेत. मी तुम्हाला आत्ता मेसेजसुद्धा दाखवलेले आहेत, कसा मेसेज येत आहे तो मेसेज तुमच्या मोबाईलवरती यायला सुरुवात होणार आहे. आज पुन्हा वाटप तिथं चालू झालेलं आहे, सुरू झालेलं आहे. कारण बघा, SBI ही सगळ्यात महत्त्वाची बँक आहे, भारतीय स्टेट बँक ही सगळ्यात महत्त्वाची बँक आहे. आणि आपल्याला आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी तातडीचे आदेश दिलेले आहेत की सरसकट पैसे आता हे वाटप करा, कुठल्याही लाडक्या बहिणीचे पैसे आता ठेवू नका, कारण भरपूर लाडक्या बहिणींना पैसे काल आलेले आहेत आणि आज अजून परत पैसे हे वाटपाचा कार्यक्रम हा सुरू राहणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणींचे पुन्हा एकदा अभिनंदन केलेले आहे आणि ज्या लाडक्या बहिणींना पैसे आले नाहीत त्यांनी टेन्शन घेऊ नका, तुम्हाला आज वाटपाचा कार्यक्रम हा सुरू झालेला आहे. आणि तुमचे जे बघा लक्षात घ्या, तुमची बँक ऑफ बडोदा असू द्या, बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, या बँकेमध्ये पैसे पडणार आहेत. तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमची बँक कोणती आहे, तुमची बँक कोणती, तुमचा जिल्हा कोणता, हे तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करायचं आहे. आम्ही तुम्हाला रिप्लायमध्ये सांगू की तुम्हाला आज पैसे येणार आहेत की नाही. लक्षात घ्या, पोस्टाचं खातं असेल तरी आम्ही तुम्हाला सांगू की कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहे. आता आज बँका जरी बंद असल्या तरी पैसे वाटपचा कार्यक्रम सुरू राहणार आहे. लक्षात घ्यायचं आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने पैसे पडणार आहेत. लक्षात घ्या, पुणे, मुंबई, सातारा, सांगली, सोलापूर आणि सरसकट काही महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये आज वाटपचा कार्यक्रम सुरू होणार आहे. तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे, आम्ही तुम्हाला कमेंट्समध्ये उत्तर देऊ. परंतु आपल्या चॅनलला ज्या महिलांनी सबस्क्राईब केलेला असेल, ज्या व्ह्युअर्सनी सबस्क्राईब केलेला असेल, जे व्हिडिओ पाहतात आणि चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत अशा लोकांच्या कमेंटचे उत्तर दिले जाणार नाहीत. जे सबस्क्राईब करतील, व्हिडिओला लाईक करतील, व्हिडिओ शेअर करतील, अशा सर्व लाडक्या बहिणींच्या प्रश्नांचे उत्तरं तिथं दिले जाणार आहेत. तर लक्षात घ्या, तुम्ही सगळ्यांचे व्हिडिओ पाहता आणि आपला पण व्हिडिओ पाहताय, पण आपल्या व्हिडिओमध्ये आपण सगळे प्रूफ सहित माहिती देत असतो, खरी माहिती देत असतो आणि त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा खऱ्या माहितीसाठी आणि लवकरात लवकर अपडेट घेण्यासाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की नक्की विचारा, कारण आज परत एकदा लाडक्या बहिणींचा सन्मान तिथं होणार आहे. परत एकदा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तिथं तुमचे जे पैसे आहेत ते पडणार आहेत. तर सर्व लाडक्या बहिणींचे अभिनंदन. तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की विचारा, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.